श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे देवशयनी आषाढी एकादशी. या आषाढी एकादशी ही एकादशीपर्यंत घरात ही सेवा नक्की करा. अत्यंत प्रभावी सेवा आहे. या सेवेला तुम्ही अगदी कधीही सुरुवात करू शकता. तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघाल तेव्हापासून या सेवेला केली तरी चालेल. याने सर्व संकट, दुःख, अडचणी, समस्या या जीवनातून कायमच्या दूर होतील. ही एकादशी सर्वात मोठी एकादशी मानली जाते. ज्यांना वर्षभराचे एकादशी व्रत सुरू करायचे आहे त्यांनी या आषाढी एकादशीला या व्रताला सुरुवात करू शकता. तर या सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. त्यांची कृपा व्हावी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून अनेक जण अगदी तुम्ही मी पण हे एकादशीचं व्रत करतो. या दिवशी अनेक लोक पूजा पाठ उपवास करत असतात, सेवा करतात. असं म्हटलं जातं की या दिवसापासून श्रीहरी विष्णू हे योग निद्रेला जातात. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य हा मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. तर तुम्ही ही सेवा नक्की करू बघा, सुरू करा. तर अगदी श्रद्धेने विश्वासाने ही सेवा करा. अगदी तुम्ही बघा बावीस जून दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे योगिनी एकादशी एकादशी. या दिवसापासून अगदी सलग पंधरा दिवस ही सेवा केली तरी चालणार आहे. तुमच्या जीवनातील दुःख संकट दूर होतील. तर कोणती सेवा करायची आहे, कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तुम्ही रोज जी काही सेवा करताय ती सेवा करूनही सेवा तुम्ही करू शकता. आषाढी एकादशीपर्यंत नक्कीच ही सेवा करायची आहे. तर ती सर्वात पहिली सेवा म्हणजे विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामावलीचं बघा वाचन करायचं आहे. त्यासाठी छोटंसं पुस्तक भेटतं बघा, तुमच्या जर जवळपास केंद्र असेल तर तिथे भेटेल किंवा अगदी देवपूजेचं साहित्य भेटतं त्या दुकानातही तुम्हाला हे पुस्तक जे आहे ते भेटेल. तर काहींकडे बघा आधीच असेल. ही अतिशय छोटं पुस्तक आहे, हे तुम्ही दिवसभरात कधीही वाचन करू शकता.
परंतु सायंकाळी दिवे लागणीला किंवा सकाळी दि बघा केलं तर अतिशय उत्तम. अगदी तुम्ही ऑफिसमध्ये जॉब करत असाल तर मधल्या बघा जो काही लंच ब्रेक आहे त्या लंच ब्रेकमध्ये देखील केलं तरी चालणार आहे. पण जेव्हा तुम्ही हे बघा पठण करता त्यावेळी तुमच्या पायातील चप्पल तुम्ही काम काढून बाजूला ठेवायचे आहे. अतिशय श्रद्धेने करा. यानंतर हे पठण झाल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किमान एक माळ तरी जप करायचा आहे. अधिक केला तर अतिशय उत्तम. त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एक एक माळ जप करायचा आहे. फक्त या तीन गोष्टी आषाढी एकादशी येईपर्यंत नक्की करा. बघा, श्री विष्णू सहस्रनाम, श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या सेवा करा. बघा, स्वामी महाराज आणि श्रीहरी विष्णू तुम्हाला भरभरून देतील. काही दिवसातच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. परंतु कुठलीही सेवा करताना मनात श्रद्धा असायला हवी, भाव हवा, विश्वास हवा. फक्त करायचे म्हणून करू नका. तर बघा, अगदी श्रद्धेने विश्वासाने करा. ब बघा तुम्हा तुमच्यावर श्रीहरी विष्णू आणि स्वामी समर्थ महाराज यांचा आशीर्वाद लाभणार आहे. झालेली सेवा महाराजांची चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.